सांगली जिल्ह्यातून धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गायत्री हेगडे नावाच्या महिलेनं थेट पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्याकडे शिक्षक, गटशिक्षणाधिकारी आणि पोलीस PSIवर गंभीर आरोप करत तक्रार अर्ज दिला आहे. या प्रकरणात विनयभंग, जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. ही घटना आहे आटपाडी तालुक्यातील, जिथे पीडित महिला गायत्री हेगडे यांनी शिक्षक उत्तम जाधव, गट शिक्षणाधिकारी मयूर लाडे आणि इतर 7 शिक्षकांवर अश्लील वर्तन आणि शिवीगाळ केल्याचा आरोप केला आहे. गायत्री यांचा आरोप आहे की 30 जुलै 2025 रोजी गट शिक्षण अधिकारी कार्यालयात माहिती अधिकारात अर्ज दिला. माहिती घेण्यासाठी गेले असता त्यांच्या पतीला जातीवाचक शिवीगाळ करून धमकावण्यात आले. या संदर्भात 31 जुलै रोजी तक्रार देण्यासाठी आटपाडी पोलीस ठाण्यात गेल्यावर परिस्थिती अधिकच गंभीर झाली. गायत्री यांच्या म्हणण्यानुसार रात्री उशिरा पोलीस स्टेशनबाहेर गाडीत बसलेली असताना शिक्षक उत्तम जाधव आणि गट शिक्षणाधिकारी मयूर लाडे यांनी अश्लील शब्दात बोलत धमकी दिली. एवढंच नाही तर लाडे यांनी हात पकडला आणि जाधव यांनी केस ओढले असा गंभीर आरोप आहे. इतक्यावरच नाही तर शिक्षकांचा एक गट त्यांच्यावर ओरडत अंगावर आला. या घटनेची माहिती फोनवरून पती यांना दिल्यावर पतींनी येऊन शिक्षकांना जाब विचारला. PSI Amol Kharat यांच्यावरही गंभीर आरोप करण्यात आले. तक्रार घेण्यास नकार देत त्यांनी पुढील तक्रार होईपर्यंत थांबा असे म्हणून पीडित महिलेला अनेक तास थांबवलं गेलं. पीडितेचा आरोप आहे की खरात यांनी तक्रार घेण्याऐवजी पैशाची मागणी केली. या सर्व प्रकरणाची दखल घेत गायत्री हेगडे यांनी पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. संबंधित दोषींवर कारवाई होणार का आणि काय निर्णय घेतला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.